Modi म्हणजे फकीर, raj thackeray यांनी तशी टीका केलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे अनेकदा त्यांना फकीर म्हटलं जातं, पण त्यांचे कपडे बघितलेत का असं काल raj thackeray यांनी म्हटलं. इतकंच नाही तर काल त्यांनी अजित डोवाल यांच्यावरती देखील टीका केलेली आहे. अर्थात अनेकांना ती रुचलेली नसेल, हे काही वृषाली वेगळं सांगायला नको.
आणि अजित डोवाल यांच्या मुलावर देखील त्यांनी टीका केली आहे. काय म्हणाले raj thackeray, पाहूया.
त्या पुलवामा हल्ल्यानंतर रोजचे नरेंद्र मोदींचे फोटो आलेत, रोजचे वेगवेगळ्या कपड्यांमध्ये आणि स्टायलिस्ट, म्हणजे असं काही नाही की बाबा साधे काहीतरी झब्बे घातलेत वगैरे वगैरे, असं काही नाही, बाबा दुःख आहे असं काही नाही, व्यवस्थित सगळं टापटेप सगळं व्यवस्थित. ते फोटो बघितले की बघत असतानाच मला असं वाटलं, म्हटलं हा कसले फकीर, हा तर बेफिकीर, अशा माणसाला फकीर म्हणतं का कोणी? पुलवामाचा हल्ला कधी झाला? काय चौदा बी तारखेला ना, चौदा फेब्रुवारीला झाला, बरोबर. एकोणतीस डिसेंबरला बँकॉकमध्ये अजित डोवल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सल्लागार, सुरक्षा सल्लागार, काय त्यांचं नाव काहीतरी आहे, दाखवत नाही, यांची सत्तावीस डिसेंबरला थायलंडमध्ये एक गुप्त बैठक झाली. कशासाठी झाली, का झाली? आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की हे इस्लामाबादमधनं किंवा त्या तिकडनं पाकिस्तानातनं ही बातमी बाहेर पडणार, त्याच्याऐवजी आपण बातमी बाहेर काढू. मग सत्तावीस डिसेंबरला पाकिस्तानचे राष्ट्रीय काय सुरक्षा सल्लागार आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे दोघे बँकॉकमध्ये काय बोलले?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.